राम राम बहिणो बहिणीनो, मित्र
राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना.
आणि मी गावठी नानी.
हां, तर गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
<laughs>
तर भावांनो बहिणींनो, आम्ही काल तिकडे गेलो होतो, तुम्हाला सांगितलं मेवणीची इथं.
हम्म.
मेवणीना तोंडावर मटण मारलं, मला काय मटण भेटलं नाही.
अहो
आज आहे शुक्रवार, आता तू काही कर आणि मटण आणून मला खाऊ घाल.
हम्म. अहो तसं नाही, तिनं केलं असं मटण, पण आपल्या दोघांना उपवास होता. काल गुरुवार होता भावांनो. सांगा बरं कसं काय गुरुवारचं खायचं?
गुरुवारचं आम्ही खात नाही.
हा
गुरुवार, सोमवार आणि शनिवार आम्ही मटण खात नाही. तो एक चेष्टाचा भाग झाला. पण मग आज शुक्रवारला काय अडचण आहे तुला?
हा. आज का? हो, पण आपण मार्गशीर्ष महिना चालू आहे, मग आपण मटण आणतच नाही ना महिनाभर. हा.
झालं गेलं एक महिनाभर मटण आम्हाला भेटत नाही.
अहो एवढं देवीचं गुरुवार चालू आहे का नाही मला सांगा बरं.
मार्गशीर्ष महिन्यात बी आम्ही खात नाही.
हा हा.
झालं, सगळा खेळच चालू आहे.
मग
सगळा खेळवरून आठवलं, आपले ते गावठी पुनम फॅमिली आहे का, त्यांची परत वाद चालू झाली.
हा. कस काय गड्या?
काय माहिती आता आपल्याला काही कळाना, आपण तरी कवर डोकं लावणार आहे.
हा हा. अहो पण आपण गेलो तेव्हा तर लय भारी वातावरण होतं, त्यांना कितकं समजून सांगितलं होतं तेव्हा पण आपण.
अरे समजून सांगून ऐकलं नाही ना पण त्यांनी, म्हणजे आपण समजून सांगून उपयोग झाला का?
हा. अहो पण ते म्हणले होते आम्ही ऐकू म्हणून, आता नाही करायचं वाद.
आता व्हिडिओत सुद्धा सांगितलं होतं, तसं पण मी त्यांना सांगितलं होतं का बा आता इथून पुढं तुम्ही एका जीवनात राहा, आई नाही आहे, कसं आहे तुम्हीच दोघं भाऊ आहे एकमेकाला, तुम्हाला बहीण पण नाही आहे, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणीनो?
हा.
पण एका जीवनात राहायचं ते सोडून बस ते भांडणं करीत. अरे भांडणात साखर नाही वाटत बाबा हो, वाटत आहे का साखर? असं आहे का बा लय भांडणं केले म्हणजे मग साखर भेटणार आहे? काय वागत येत माणसं, मला काही कळत नाही.
अहो अहो पण त्यांचं तर लय भारी वातावरण होतं घरामध्ये, किती फ्री वातावरण होतं भावांनो.
अरे त्यांच्या का
आम्ही गेलो होतो ना, इतकं फ्री वातावरण होतं त्यांना. आणि शिवाय मागचे पण त्यांनी तसं केलं होतं ना, वाद घातले, त्याच्यावरून पण आम्ही समजून सांगितलं का अहो तुम्ही एकमेकीला बहिणी बहिणी आहे, ते दोघं भाऊ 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 आहे, एकामेकाला तुम्हीच आहे, तुम्ही कायला वाद करता, भारी गोळा मिळाने राहावा आनंदानं. आई नाही आहे आता, आई होत्या तोपर्यंत आधार होता सगळ्यांना, मोठं माणूस होतं एक घरात समजून सांगायला. आईला सगळेजण घाबरत होते, आई बोलत होत्या चुकलेवर. हा आता तुम्हाला चुकल्यावर बोलायलाच कुणी राहिलं नाही म्हणून तुम्ही काही पण बोलायचं का एकामेकाला, समजून घ्यायचं.
समजून घ्यायचं सगळ्यात महत्वाचा विषय.
हा समजून घ्यायचं.
हा बा, मला राग आला, उदाहरण सांगा तुम्ही तुम्हाला, मला राग आला हिचा, मी हिला जर बोललो ना तर तिनं थोडं शांतता घ्यायची, गपची बसून राहायचं. राग एक दिवस, दोन दिवस, तीन दिवसानंतर राग शांतच होणार आहे.
हा.
राग शांत झाल्यानंतर परत सगळं व्यवस्थित होणार आहे. तिला राग आला, मी शांततेची भूमिका घ्यायची. कोणी जाळ व्हायचं राहतं, आग व्हायचं राहतं आणि कोणी पाणी व्हायचं राहतं, म्हणजे मग त्या घरात वाद होत नाही.
पाणी व्हायचं राहतं. मग हा कोणतं घर आहे असं का वाद होत नाही? होते छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद होत चालत त्या.
प्रत्येक घरात
पण मग त्या एका समोरच्या माणसाला जर राग आला ना, तर दुसऱ्या माणसावर जर बोलत असला ना ते माणूस, तर त्या माणसानं एका गपचीत बसून घ्यायचं किंवा एका तिथून निघून जायचं.
होते. भलेही त्याची चूक असू नसू, पण पुढच्याला राग आलाय ना, मग आपण थोडं शांततेची भूमिका घ्यायची ना.
हा, नाही ऐकूशी वाटलं ना तर आपलं आपलं दुसरं काम करायला निघून जायचं. हा
हां, आणि मी तसं पण आहे का, मी काय ह्या विषयावर बोलणारच नव्हतो, अजिबात नाही.
हा.
तुम्ही आपल्या 2-3 दिवसापूर्वीच्या 2-3 दिवसातल्या व्हिडिओच्या कमेंट पहा, आपल्या बऱ्याच बहिणींनी भावांनी एका कमेंट केल्या मला का नाना भाऊ गावठी पुनम फॅमिलीत परत वाद चालू झालेत, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या. म्हणून मी अजून निलेश भाऊला फोन केला नाही, मी हनुमंत भाऊला, मी कोणालाच फोन नाही केला, मला वेळच नव्हता फोन करायला सुद्धा.
अहो भावांनो, म्हणजे मला आता तुमचे नाना पण म्हणले, अरे त्यांच्या घरात परत अशा वाद झाले म्हणे, मला कमेंट आल्या भावांच्या बहिणीच्या आपल्या, तर तुम्ही समजून सांगा म्हणून. तर यांना मी म्हणलं मग बघा भाऊ तुम्ही काय करायचं तुम्ही करा, निलेश भाऊला फोन करा, नाही तर मोठ्या भाऊला फोन करा, बघा त्यांना सांगा समजून. हां, पूजा ताईला पण पूनम ताईला पण दोघीला समजून सांगा.
पण असं राहतं हा बा, माणूस समजून सांगन, पण जर ऐकलं तरच सांगन का नाही. आता मी एवढं सांगितलं, मागच्या टायमाला पण सांगितलं, तुमच्या समोर आहे सगळ्या गोष्टी तुमच्या समोर घडलेल्या आहे. मी एवढं समजून सांगितलं, म्हणजे मला 450 किलोमीटर अंतर आहे माझ्या घरापासून त्यांचं, मी त्यांच्या घरी जाऊन पण सांगितलं. कोण करतं हो मला सांगा बरं, एवढं कोण नाही करीत, कोणी कोणासाठी करायला वेळ नाही लोकांकडे आता. पण आपलं एक प्रेम आहे, नातं जमले जपायचं आहे आपल्याला, म्हणून आम्ही दोघं गेलो
हा, आम्ही दोघं पण गेलो असतो, तुम्ही तिने बघितलं असेल ना आपल्याला, आपण गेलेलो व्हिडिओमध्ये गेलो होतो.
होतो, मग बघितलेलं आहे आपण, आम्ही दोघं गेलो, 2-4 दिवस थांबलो. काय होतं, पहिल्या दिवशी गेल्यानंतर बोलता नाही येत, समजा थोडा वेळ थांबून का होईना पण म्हणलं सांगून यावा,
हा हा. नाही पण मग असं सुरुवातीला गेल्या गेल्या बोलण्यात मजा राहत नाही.
राहतच नाही. आणि ते का
आपण पाहायला पाहिजे त्यांच्या घरात वातावरण कसं चाललंय कसं नाही, कोणाचं चुकतं.
ते दोघं भाऊ, ते सगळं घरच मला मोठा भाऊ मानित, मग समजून सांगणं माझं काम आहे.
हा. हम्म.
पण जर मोठ्या भावाचं ऐकायचंच नाही म्हणल्यानंतर मग काय मी समजून सांगून बी काय होणार तुम्ही सांगा बरं. मला बी थोडं आहेच ना हो. बरं मग आता मी परत जाऊ का तिकडं? एवढा वेळ आहे का माणसाजवळ?
बरं लांब आहे ना ते, जवळ नाही.
लांब आहे. मी आता जेवढं एक धाम करून आलो,
हा,
आता कसं सांगावं तुम्हाला, आता मला तेच कळत नाही. त्यांनी मला फक्त त्यांना फक्त आता या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे का भाऊ निलेश भाऊ, हनुमंत आबा, तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे लई, 10-10 वर्षांनी माझ्यापेक्षा लहान आहे तुम्ही, तुम्ही फक्त वाद घालू नका, समजून घ्या एकमेकाला.
समजून घ्या, एकमेकाला समजून घ्या.
काय वादात काहीच नाही हो, काहीच नाही. तुम्हाला हवा तुमचे वडील तुम्ही लहान असतानाच वारले, आई पण तुम्हाला सोडून गेल्या, मग आता कशाला वादात पडता राव, कशाला वादात पडता? अहो लोक बोटं घालायलाच राहतेत, लोकांना वाटतंच तुमच्या कुटुंबाचं वाटोळं व्हावं, आम्हाला वाटत नाही म्हणून आम्ही तुमच्या बाजूने बोलतो.
अहो लोक लोकांना देखवत नाही का बुवा पहा ना मग आई गेल्या तरी हे किती एका जेवणा राहत्या, म्हणून लोक काड्या करत्या तुमच्या घरामध्ये एकामेकाला सांगा त्या काही ना काही, पण तुम्ही त्यांच्यावर विश्वासच नका ठेवू.
हां, काय झालं तर हनुमंत भाऊ तिकडं त्या कविताताईकडे गेल्या म्हणून वाद झाली.
हां
आणि निलेश भाऊ पूजाताई काय म्हणली का ते आजारी आहेत, आणि हे म्हणते का ते आजारी आहे तर मग खिलारवाडीला काय आलं गेला, याच्यावरून अशा किरकोळ गोष्टीवरून वाद झाली.
हां हां.
अहो जाऊन द्या ना त्या निलेश भाऊ, तुम्ही थोडं समजून घ्या. हा बा हनुमंत आबा दिवस दिवसभर म्हशी मागच राहतात, तुम्ही घरी राहता, तुम्ही बी थोडं समजून घ्या ना त्यांना. जाऊन द्या ना, एक दिवस माणूस गेला हिंडायला, समजा ते म्हणते दुखतच होतं, आजारीच होते, पण जरी गेला जाऊन देणार आहोत, तुम्ही कशाला वादात पडता? पूनमताई बी रडू रडू व्हिडिओ, असं हे चुकीची पद्धत आहे. हे मला वाटतं म्हणजे तुम्हाला वाटतंच असं काही नाही याच्यात, समजून घ्या. कशाला वादात पडायचं? जे चालू आहे ना सुरळीत आपलं आपलं तेवढंच चालू द्या, वाद करू नका आनंदात.
आनंदात आनंदात हा आनंदात कुटुंब, लेकरं आहे घरामध्ये, लेकरांचे पण आबळ होतं. असं समोरच्या आपल्या घरातल्या माणसांनी जर वाद घातले ना मग पोरं किलीवानी राहत्या, पोरांना पण हे होतं,
त्याचे परिणाम, घरातल्या भांडणाचे परिणाम हे लेकरावर होते.
लेकरांवर होते.
त्यांच्या मनात आता समजा एकत्रित कुटुंब असताना जर आबाचे पोर आहे, बापू आहे, मोना आहे, ते काय म्हणते हे तात्या माझा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही वायली निघाता त्यावेळेस बापू काय म्हणन, माझा चुलता आहे.
हा असं आहे.
असं मी इथून सुरुवात होत राहते या गोष्टीची,
हं. ते लहान लहान आहे लेकरं, लेकरांच्या बुद्धीवर पटकन परिणाम होतो, कारण त्यांचं वाढतं वय राहतं ना, त्याच्यामुळे त्यांच्या मेमरीत पटकन फास्ट बसत.
परिणाम होऊन जातो. हा, आपल्याला ती गोष्ट नाही करायची, आपल्याला एका जीवनात राहायचंय, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
हा
आणि माझं समजून सांगायचं काम आहे. आता मी अजून एकदा दोनदा सांगणार, तुम्ही ऐकलं ठीक, नाही ऐकलं आपण राम राम. काय त्याला काय करू शकतो मी? मी असं काय उठण बैस एसटीत आणि ये तुमच्याकडं, एवढं तर काय करू शकत नाही ना.
आपल्याला महत्व आहे का आता?
आणि मला दोन्ही भाऊ सारखी आहेत, दोन्ही जावा सारखे आहेत, त्याच्यामुळं माझ्या बाजूचं कोणी नाही आणि मला कोणाचा पुळका नाही. मला मागच्या टायमाला हनुमंत आबा एवढं बोलले होते का तुम्हाला निलेशचा आणि पूनमचा लय पुळका आहे. मी त्यांना रिप्लाय दिला का? नाही दिला, कारण मला माहिती आहे ना, मला दोन्ही सारखेच आहेत ते. जर आई राहती तर आईला दोन्ही लेकरं सारखेच राहते, भले बरं काय तर म्हणे एकमेकाला आता म्हणजे बोलण्याची पद्धत सुद्धा इतकी भयानक झाली.
हा
ते पूजाला म्हणले भदडी,
पाय आता. हा
भजे भदडी का बरं, असं नका बोलू तुम्ही पण एकमेकाला, चुकीच्या पायंडा पाडू नका, हे माझं सांगायचं काम आहे. आणि एकमेकाला चुकीचा अपशब्द वापरू नका.
हा
चुकीचा शब्द काय होतं, भांड्याला भांडं लागत राहतं, पण ते भांडे एकमेकावर आपटायचे नाही राहत.
आज ना उद्या तेच भांड्याला भांडं आपटलेलं भांडं मांडणीत एकाच ठिकाणी बसणार आहे. मग ते एकाच ठिकाणी व्यवस्थित राहू द्या, वाद घालू नका. बस माझं एवढंच सांगणं आहे माझं.
अहो असं राहतं,
कोणी निलेश समजा बाहेरचं करतो, हनुमंत आबा शेतीतलं करतेत, म्हशी बिशी पाहतेत, चालू आहे ना सुरळीत, चालू द्या ना,
असं आहे, ह्या बोटाला जर लागलं ना ह्या बोटाची येत नाही, ह्याच बोटाला येते म्हणून दुसऱ्या बोटाला येत नाही, असं राहतं भावांनो. मग तिन्ही दोघांनी समजून घ्यायचं, यांनी दोघींनी समजून घ्यायचं का नको बाई आपल्याला ती पण आपल्याला जीव लावती, आपण पण तिला जीव लावा. हां, असं एकमेकीला समजून घ्या ना तुम्ही.
बरोबर आहे ना.
हां, किती केलं तर तुम्हीच एकमेकीला आहे, दुसरा तिसरा माणूस आहे का तुम्हाला?
आणि आहे का कोणी तुमच्या घराच्या आसपास वस्ती सुद्धा नाही, तुम्हीच दोघी एकमेकीला कशाला उद्योगाकरिता भांडणं त्यांना द्या गोष्टी सोडून.
आहे का? हां हां, तुम्हीच दोघी जणी नाही एकमेक. मग आणि मग हां
म्हणजे असं माझं प्रामाणिक मत आहे, बरोबर आहे की नाही. लोक तुमच्या डोळ्यातच बोट घालणार आहे आणि लोकांना आहे का दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसत पण स्वतःच्या याच्यातलं मुसळ दिसत नाही.
हां हां, असंच राहतं.
ही वस्तुस्थिती
हां, लोक नाव ठेवायला आहे, लोक घोड्यावरच चालून देते नाही. हां, असं आहे ते
पै पै चालून देत नाही. म्हणजे हे लोकांची परिस्थिती. आणि लोक कोणी हे कधीच कळलं नाही आजपर्यंत, कधीच कळलं नाही.
परिस्थिती तशी आजपर्यंत नुसतं.
एखाद्याला जर म्हणलं ना असं झालं, तुला कोण म्हणलं? लोक म्हणत होते. अरे त्या गावठी पुनम फॅमिलीतले वाद चालू आहे, तुला कोण म्हणलं? लोक म्हणत होते भो. अरे तिथं ना लय मारामारी झाल्या, कोण म्हणलं? लोक म्हणत होते. ही लोक कोण आहे? ही लोक फक्त मजा पाहणारे माणसं आहेत, मजा पाहते लोक.
अहो मजाच पाहत्या लोकांना, काय हसू होतं लोकांना.
लोकांना हसू होतं आणि आपल्याला ते होऊन नाही द्यायचं.
मग हा
आईच्या नंतर आपल्याला सगळं कुटुंब एका ठिकाणी ठेवायचं आहे, त्याच्यानंतर कसं वागायचं काय वागायचं ते तुम्ही ठरवा. माझं सांगायचं काम आहे, तुम्ही एकदा दोनदा सांगून जर माझं ऐकलं ठीक आहे, नाही तर तुम्ही तुमच्या मार्गाने आहे, मी माझ्या मार्गाने आहे, बरोबर आहे की नाही?
हा, पण नाही ना, आपल्याला बरं वाटायचं नाही ना, तिने आम्हाला बरं नाही वाटणार ना हो, असं आहे ना.
आहे का? आम्हाला बरोबर वाटणार नाही, कारण मी तुमच्या घरी आलोय, 4 दिवस राहिलोय, तुमच्या घरातलं वातावरण मला माहिती आहे, सगळं मला माहिती आहे.
हा
आणि लोक सांगायलाच आहे ना, लोक आला का परत शब्द लोक, नाही नाही हे डॉलरसाठी चालू आहे, हे नाटकं चालू आहे.
हा,
म्हणजे आपलं खरं जरी असलं, म्हणजे खऱ्या गोष्टीला पायात चप्पल घालूस तर खोटं गावभर हिंडून आलेलं राहत,
खोटं गाव बरंच हिंडत, खोट्याला जास्त हे महत्व.
बरोबर आहे की नाही? खोट्याला ज्यादा डिमांड आहे, हे कलियुग आहे, इथं खरं झाकून ठेवलं जातं आणि खोटं उघड केलं जातं,
हा, खऱ्यापेक्षा उघड खोटा जास्त प्रचार होतो, खोट्याचा आहे की इतक्यात प्रचार होतो. पण ते एखादी गोष्ट जर खरी असली ना ते अजिबात प्रचार होणार नाही, तिची माहिती सुद्धा नाही, या कानास त्या कानास सुद्धा खबर जात नाही.
असे कळत नाही, असं आहे ते.
तेव्हा जाऊ द्या, नका वाद घालू, कोणाला काही बोलू नका, ज्या जीवनाला भदडी भुदडी असे शब्द बी वापरू नका एकमेकाला.
हा, एकमेकीला नका बोलू तुम्ही. हा हा,
तुम्हाला एकाच घरात राहायचंय. पहा,
आणि तुम्ही एका ठिकाणी राहिले ना आम्हाला लय आनंद येईल.
आम्हाला आनंद आहे.
हा, आम्हाला आनंद येईल.
बाकीचं लोक किती हसू होऊ काही हो, तुम्ही एका ठिकाणी राहिले ना आम्हाला आनंद होईल, बस बाकी तुमची मर्जी आहे.
हा हम्म हा,
तर भावांनो बहिणींनो, आम्ही दोघांनी आता यांना समजून सांगायचा प्रयत्न करेल. बघूया यांच्या डोक्यात प्रकाश पडतो का अंधार पडतो ते कळणच लवकरच.
का नाही?
आणि मी जर त्यांना जे समजून सांगितलं हे बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं याला सुद्धा व्हिडिओला कमेंट करून सांगा,
आमच्याकडून एखादा शब्द चुकीचा गेला तर आम्हाला माफ करा.
माफ करा.
हा,
कसं आहे माहिती आहे का, माणूस बोलण्याच्या ओघात बोलत राहतो, पण त्याच्या ती म्हणजे ते हे नाही राहत, त्याची इच्छा नाही राहत का बा आपण यांना असं बोलावं तसं बोलावं,
बोलत राहत, पण एखाद्या वेळेस फास्ट मध्ये एखादा शब्द निघून जातो.
जातो चुकीचं निघून जातो. जर चुकीचा शब्द आमच्याकडून त्यांच्याबद्दल तुमच्याबद्दल जरी गेलेला असला तरी मला माफ करा.
तर आम्हाला माफ कर,
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला समजून सांगितलेला ते नक्की कमेंट करून सांगा.
नक्की सांगा.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.